नमस्कार श्रोते मित्र, कथा विश्वामध्ये आपले स्वागत आहे. अण्णाभाऊ साठे लिखित कादंबरी वारणेचा वाघ, भाग 9. तांदळवाडीचा हल्ला सत्तूनच केला याविषयी सरकारची खात्री झाली होती. वरिष्ठ अधिकारी चिंतातूर झाले होते. सर्वत्र दुःखाची छाया पसरली होती. प्रत्येकाच्या जिभेवर सत्तूचं नाव नाचत होतं. रॉबर्ट साहेब तर ही बातमी ऐकून काळा ठिक्कर पडला होता आणि वेल्सली साहेबाच्या कानावर ते वृत्त गेलं तेव्हा त्याच्या भुवया चढल्या. तो गंभीर झाला. टेबलावर बोटाने ठेका धरून तो मनात म्हणाला, हा जबर माणूस आहे, याचा बंदोबस्त झालाच पाहिजे. दुपारची तोफ झाली आणि वेल्सली साहेब आपल्या बंगल्यावर आला तेव्हा त्याचा चेहरा गंभीर होता. तो पाहून मेरी विचारात पडली. पण लगेच वेल्सली साहेब म्हणाला, सत्तू भोसलेंनी रात्री सरकारी रिसाल्यावर जबरदस्त हल्ला केला. कैदी मुक्त करणं हा त्याचा हेतू होता. काही देशी शिपाई जखमी करून आणि काही बंदुका घेऊन तो गेला. ते ऐकून मेरी प्रथम चमकली. डोळे विस्फारून पाहतच राहिली. ती काहीच बोलली नाही. भुजा उडवून ती स्वयंपाकघरात गेली. बाबा महार संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करत होता. मेरी त्याला म्हणाली, बाबा, सत्तूनं सरकारी लोकावर फार मोठा हल्ला चढवला. आ? बाबानं डोळे पांढरे करून विचारलं, खरं म्हणताय काय? खरंच. मेरी डोकीचे केस चापून बसवीत म्हणाली, एके दिवशी मी त्याला म्हणाले होते की तू सेनापती होऊ शकशील, तेव्हा तो हसला होता. पण माझं म्हणणं खरं झालं आहे. तो एक चकमकीचा का होईना सेनानी झाला. पर आता मोहर काय? बाबानं विचारलं. मेरी विचार करीत म्हणाली, आता सत्तूनं विचारानं घ्यावं. कदाचित पुढं त्याला कठीण दिवस येण्याचा संभव आहे. आता सरकार स्वस्थ बसणार नाही. सरकारी सामर्थ्याशी तो एकटा किती लढणार? आणि तसंच घडलं. सरकारी विचार निर्वाणीचा ठरला. सर्व शक्ती पणाला लावून सत्तूचा निपात करा, सातारच्या धरणीवर एकही बंडखोर उभा ठेवू नका, चिरडून काढा असा हुकूम सुटला. फकीराला पकडून लौकिकाला चढलेल्या बाबरखानाला फौजदाराला सत्तूवर चालून जाण्याची आज्ञा झाली. बाबरखान हा कावेबाज तसाच धूर्त होता. आजपर्यंत त्याने अनेक बंडखोराची झटपटी केल्या होत्या. सत्तूवर चालून जाण्याची तो तयारी करू लागला. कित्येक गुन्हेगारांना त्याने त्याचे जुने गुन्हे माफ केले. कुणाला लालूच दाखवली होती. कित्येक दगलबाजांना हाताशी धरलं होतं. भरपूर माणसं तयार ठेवली होती. भरपूर दारुगोळा, हत्यारं यांची त्यानं तरतूद केली होती आणि ज्यांना सत्तूनं दुखावलं होतं त्या सर्वांना वारा घालून जिवंत करून पेटाऱ्यात नाग ठेवावे तसंच जवळ ठेवलं होतं. त्यात उमा चौगुला, दादा पाटील, बोडके नामदेवराव, सरदेशमुख ही मंडळी प्रमुख होती. परंतु बाबर खान कुणावरही विश्वास ठेवत नव्हता, कारण ज्यांच्या शेपटीवर सत्तूनं पाय दिला आहे ते सर्व निकामी आहेत याबद्दल खान निशंक होता. सत्तू हा जेवढा धाडसी आहे तेवढाच धोकेबाजही आहे याची त्याला कल्पना होती. डोकं आणि काळीज नसलेला प्राणी म्हणजे सत्तू असं त्यानं सत्तूची व्याख्या केलेली होती. मध्येच एखादी वेळी घोडी दौडत होती, बंदुका गरजत होत्या, टेहळणीवर गेलेले खबरे हात हलवीत येत होते. सत्तूचा ठाव ठिकाणा कुणालाच कळत नव्हता. सत्तूही सावध होता. तांदळवाडीच्या चकमकीत जरी त्याला यश आलं नव्हतं तरी अपयश आलं नव्हतं. उलट त्याचा हिया वाढला होता. आपण गनिमी काव्यानं सरकारी बळाचा दणादान करू शकतो याबद्दल त्याची खात्री पेटली होती. मैदानी लढाई आपल्याला कधीच पेलणार नाही याची त्याला पूर्णपणे कल्पना येऊन चुकली होती. त्याबरोबर तांदळवाडीच्या हल्ल्यानं आता सरकार खवळेल, मोठ्या तयारीनं चाल करून येईल, आपला बिमोड होईल असा दूरचा विचार करून त्यानं आपल्या सर्व हालचाली बंद करून दडी मारली होती. डोंगर धरला होता. त्या वाघासारखी दडी मारली असली तरी तो लोळत नव्हता. दबा धरून पवित्र्यात बसला होता. बाबर खानाची जुजबी हालचाल, धावपळ वाया गेली. आवयस ओसरला. सत्तू बेपत्ता झाल्याचं ऐकून सरकारला संतोष झाला आणि पावसाळा तोंडावर आला. सत्तू आणि सोना यांची पहिली भेट ज्या दिवशी झाली त्या दिवसापासून सोनाच्या जीवनात फार मोठा बदल घडून आला होता. तिचं सत्तूविषयीचं वेड दिवसेंदिवस वाढत होतं आणि नित्यनियमानं सुभद्रेकडे जाऊन त्याची खुशाली विचारित होती आणि तो खुशाल आहे असं कळताच ती समाधानानं निश्वास टाकत होती. क्षणात प्रफुल्लित होऊन हसत होती. जणू सत्तूच्या सुखाशी तिचंही सुख निगडीत झालं होतं. आरशात तोंड पाहताना आपला तो मोहक चेहरा पाहून ती तल्लीन होत होती आणि म्हणत होती, हे रूप, हा देह सत्तूचा आहे. तो कुठंही असो, कधीही येवो, त्याच्यासाठी मी हे जतन करून ठेवीन. याला कुणीही स्पर्श करू शकणार नाही. सकाळी उठून ती स्नान करीत होती. मग सत्तूचं नाव घेऊन कुंकवाची चिमूट भरीत होती. त्याचं नाव घेऊनच कपाळी लावत होती आणि स्वतःच मनात लाजून चूर होत होती. तिचं चित्त त्याच्यात गुंतलं होतं.
तिचे डोळे त्याची वाट पाहत होते. त्याचा शब्द ऐकण्यासाठी तिचे कान आतुर झाले होते. ती खुळी झाली होती. एका मातबराची ती लेक सुखातून उठून दुःखाची वाटचाल करीत होती. सावली सोडून वणव्यात उडी घेऊ पाहत होती. मेहुण्याचं, उमाचं नि सत्तूचं वैर, बापाचा दरारा हे सारं ती विसरली होती. सुभद्रेकडे सत्तू आल्याचं समजताच ती वाऱ्यासारखी तिकडे जात होती. त्याला डोळे भरून पाहत होती आणि सुखावत होती. ते सुख उरात घेऊन घरी येत होती आणि त्याच सुखात जगत होती. सोनानं नकळत सत्तूच्या हृदयात प्रवेश केला होता. तिला पाहण्यासाठी तो अस्वस्थ होत होता. अचानक नांदगावात येत होता आणि सोना आली की तिला फक्त पाहत होता. तिचे दोन शब्द ऐकून संतुष्ट होत होता. पाण्यासारखी संत आणि निर्मळ आरशासारखी स्वच्छ आणि नितळ सोना त्याच्या हृदयात ठाणच मांडून बसली होती. तिच्या डोळ्यातील तेजानं, शब्दातील अमृतानं आणि गालावरच्या मधुर स्मितानं सत्तू बेबंद होत होता. तिला पुन्हा पुन्हा पाहण्याची तळमळ होत होती. दिवस जात होते, महिने संपत होते. कधी कधी महिना महिनाभर सत्तू येत नव्हता, भेटत नव्हता. सोनाच्या हृदयाची ओढ ताणली जात होती. पण तो भेटला की ती शांत होत होती. दिव्याची काजळी झाडताच ज्योत प्रज्वलित व्हावी तशी देखणी सोना तेजळत होती. एके दिवशी सकाळी सत्तू नांदगावात आला आणि सोना धावत गेली. त्याला पाहून हर्षभरित होऊन म्हणाली, मी आले. खुशाल आहेस ना? सत्तूनं विचारलं. अजून तरी आहे, सोनानं निश्वास टाकला. सत्तूचं मन दुखावलं. त्यानं विचारलं, सोना तू इतकी दुःखी का? ती मी मुळीच दुःखी नाही, ती आवंडा गिळून हसत उत्तरली. मी फार सुखी आहे. सोना, दुःख दडवून दडत नसतं, सत्तू म्हणाला. चंद्र दडतो, सूर्य दडतो, डोंगर दडतो, पण दुःख हे कधीच दडत नाही. तू ते दडवायचा प्रयत्न करू नकोस. आणि हे पहा, तुझ्या अंतरीची कळ मला कळते. मग सांगा पाहू, ती हसली. काळजी करू नको, याच वर्षी तुझं लग्न होईल आणि तू सुखी होशील, सत्तू म्हणाला. हे एक नवलच आहे, सोना उद्गारली. लग्न झालं की माणसाच्या जीवनातील सर्व प्रश्न सुटतात असं का तुमचं म्हणणं आहे? ते तू आपल्या मनाला विचार, म्हणजे तेच तुला सांगेल, सत्तू म्हणाला. सोना गंभीर झाली. आड्याकडे नजर टाकून अगदी शांतपणे ती म्हणाली, माझं मन मुकं आहे, त्याला बोलता येत नाही. मात्र दुसऱ्याच्या मनाची भाषा त्याला ऐकू येते. मग माझ्या मनात काय आहे सांगा पाहू, सत्तूनं म्हटलं. तशी सोना हसली, पदर सावरून म्हणाली, सांगितलं ना मी तुम्हाला, माझं मन मुकं आहे, त्याला बोलता येत नाही. नंतर सोनाच्या मुक्या मनाचा विचार करीत सत्तू कुमजेला गेला आणि आपण आज इतकं कसं बोललो याचा विचार करीत सोना कुमजेकडे डोळे लावून उभी राहिली.
एक महिना होत आला होता. सत्तू आला नव्हता. सोना घाबरली होती. परिस्थिती तिच्या विरुद्ध कलाटणी घेत होती. गावात विपरीत वंदताच पेवच फुटलं होतं. कारण उपद्व्यापी माणसं गल्लीबोळानं सोनाचा विषय बोलीत होती. त्यात खाशाबा तडाखे व बापू गदाले हे आघाडीला होते. ते आपापल्या परीनं गावात फुनग्या टाकीत होते. एके दिवशी त्या दोघांची भेट झाली. दोघे पारावर बसून बोलू लागले. तुमच्या कानावर काही आलंय का? खाशाबानं दबक्या आवाजात विचारलं. नाही बा, काही नाही. बापूनं कान झाडले. आईच्या रक्ताशिप्पत म्हणून स्वतःच्या गळ्यावर हात ठेवला. मग तुमचं कुठं असत्यात? खाशाबानं गुरकून विचारलं. बोला मग, बापूनं कबुली दिली. मग ऐका, ही तात्याबा पाटलाची लेक सोना पार कामातनं गेलीय. खाशाबा म्हणाला, ही सोना चिंतू पाटलाच्या घरात जाऊन सत्तूला भेटती. भलतं हितगुज चालतं तिचं. असं असं, बापू निर्विकार चेहरा करून म्हणाला. ती भानगड हाय माझ्या कानावर, मला कळली या. हे ऐकून खाशाबाचा चेहरा पडला. त्याला बापूचा राग आला. बापू म्हणाला, पर मोहरची कथा हाय का ठाव? कसली? खाशाबानं कान टवकारले. अव ती सोना सत्तूचा हात धरून पळून जाणार आहे. पळून? तुम्ही हायसा कुठं? बापूनं छाती फुगवली आणि खाशाबा म्हणाला, ह्यो मला ठाव नव्हतं, पण ही भानगड तात्याबाला कळली या का? ती यावस्था म्या केली या, बापू उत्तरला. आणि उमा चौगुल्याकडं खाशाबानं तोंड उघडलं. पण मध्येच बापू म्हणाला, कालच देवाजी बोडका आला होता. त्याच्यामार्फत बातमी कुमजेला गेली या. मग राव तुम्ही दांडगा बार भरलाय, असं म्हणून खाशाबा हसला. ती दोन माणसे गावात नायटे म्हणून ओळखली जात होती. ती कुणाच्याही सुखी संसाराला अग्नी लावून मोकळे होत असत. विस्तव त्यांच्या हातात नव्हता, तर तो त्यांच्या जिभेवर होता. एके दिवशी तिन्ही सांजेला तात्याबाच्या वाड्यात भडका उडाला. हातात खुंटीचा चाबूक घेऊन तात्याबा रागानं थरथरत सोप्यात आला आणि कर्कश आवाजात ओरडला, सोना बाहेर ये. सोना चटकन उठून सोप्यात आली. सईबाईच्या तोंडचं पाणी पळालं. तात्याबा म्हणाला, सोना. काय? तू चिंतू पाटलाच्या घरी कशाला जातेस? मग त्यात काय वावगं घडलं? पण काय आबा, तिथं सत्तू येतो हे खरं आहे का? खरं आहे. आणि तो आला की तू जातेस? हे खरं आहे. मग खरं काय आहे? कधी मी जाण्यापूर्वी तो तिथं आलेला असतो, कधी मी गेल्यावर तो येतो, तर कधी येतही नाही. हे सर्व खरं आहे, सोना उत्तरली. तू त्याच्याशी काय बोलत असतेस? तात्याबानं काहून विचारलं. मी काय बोलणार? कसं काय, बरं आहे ना? बरं आहे एवढंच सोनानं उत्तर दिलं.
सोना तात्याबाला म्हणाली, हा माझ्या अब्रूचा सवाल आहे. तुमची अब्रू गेलं असं तुम्ही का समजता? सोना शांतपणे म्हणाली, अब्रू ही कापरासारखी असते आणि कापूर अग्नी वाचून जळत नसतो. पण सोना, तो सत्तू अग्नीच आहे. तात्याबा अगतिक होऊन म्हणाला, तू हलक्या काळजाची आहेस नि सत्तूला काळीजच नाही. तो अग्नी आहे खरं आहे, पण तो अग्नी कुणाच्या अब्रूची राख रांगोळी करणार नाही. सोना म्हणाली, तुम्ही त्याला राक्षस का समजता? त्याला दुसऱ्याची अब्रू मोलाची वाटते, म्हणूनच त्यानं कित्येक मुलीचे विस्काटलेले संसार सोन्याचे केले आहेत. मुलीच्या जन्माला दिल्या घरी मर किंवा व्याल्या घरी मर अशी वाडवलनाची ताकीद असते आणि या दोनच जागा मुलीसाठी पवित्र मानल्या गेल्या आहेत. तिसरी जागाच तिला नसते आणि जर ती तिसऱ्या जागी गेली तर त्या जागेचं नाव बाजार असं आहे. मी मुलगी बाजार बसवी ठरते आणि म्हणूनच सत्तूनं अनेक मुलींना दिल्या घरी नांदायला लावलं आहे. या खोऱ्यातील कित्येक मुली त्याला देव मानित आहेत. ते काहीही असो, तो खुनी आहे. त्यानं माझ्या पाहुण्याचा खून केला आहे हे तू लक्षात ठेव. तात्याबाचा आवाज चढला आणि सोना थंड स्वरात म्हणाली, खून पाहुण्याचा केला आहे, तुमचा नाही. हे तू मला शिकवू नको. तात्याबा ओरडला. मी कशाला शिकवू? सोना पुटपुटली. मी सांगेन ते ऐक. तात्याबा म्हणाला, आजपासून तू चिंतूच्या घरी जायचं नाही, सत्तूशी बोलायचं नाहीस, त्याला तोंड दाखवू नको. नाहीतर काय होईल? सोनानं विचारलं. आपल्याच्या नरडीत टाकावं पण परक्याच्या परड्यात टाकू नये असा वडिलांचा बोल आहे. तात्याबा म्हणाला, किती केलं तरी उमा चौगुला माझा मेव्हणा आहे, पाहुणा आहे. त्याच्या घरी माझी लेक नांदते आहे. आम्ही सत्तूची सलोखा करीत आहोत हे त्याला जर समजलं तर तो माझा वैरी होईल. त्यासाठी तुला सांगतो की तू सरळ वाग, नाहीतर मी तुझा खून करीन. एक मुलगी झालीच नाही म्हणेन. आबा मेल्या मुडद्याला मारून तुम्हाला काय मिळणार आहे? सोना शांत पण दाहक स्वरात म्हणाली, माझा खून करून कुणाचाही आत्मा शांत होणार नाही. म्हणे उमा चौगुला वैरी होईल आणि काय करील? तोच तेवढा पाच हत्यारी आहे की काय? उमाची मर्जी राखण्यासाठी तुम्ही माझा खून करणार आहात तर मग करा खून नि व्हा सुखी. सोना, माणसानं दूरचा विचार करावा. तात्याबा म्हणाला, उमा चौगुला आपला पाहुणा असून त्याच्या घरी तुझी बहीण आहे. तो तिला दुःख देईल, हाकून लावील, मग काय होईल? सोना म्हणाली, आबाळाचं ऊन कमी होईल की काय? ती दौलतीच्या धुंदीत वेडी झालेली माणसं वाटेल ते करतील. धान्याच्या बळदात माजलेल्या उंदरासारखी त्यांची तऱ्हा आहे. कुपाची काटकी घेतली म्हणून तुमचा तो पाहुणा एका गर्भऋषी बाईचा खून करू पाहत होता, हे तुम्ही लक्षात घ्या. त्याचाच हा उमा सुपुत्र. मी असं विचारते की हा इकडे का येत असतो?
इथे येऊन माझ्याशी लगट का करतो? मला पाहून डोळे का मिचकावतो? याचा अर्थ काय? बापाचा खून केला म्हणून तो सत्तूच्या मागं लागला आहे हे मला कळतं, पण तो माझ्या मागं का लागला आहे? मी आता लहान आहे का की मला काही कळत नाही? घरी बायकोला टाकून हा घडोघडी इथं का येतो? नको ती थेर का करीत असतो? याचा कधी विचार केला आहे का? म्हणे मी तुझा खून करीन, हे मला मुळीच ठाऊक नव्हतं, तात्याबा म्हणाला. पण आजपासून तू चिंतूच्या घराकडं जाणं येणं बंद कर. ते भांडण तात्पुरतं मिटलं. तात्याबा शांत झाला, पण सोना मनात कडत होती. उमा चौगुल्याची थोरवी गाणाऱ्या बापाची तिला चीड आली. दुसऱ्या दिवशी सकाळी सुभद्रेची भेट घेऊन तिनं तिला सर्व प्रकार सांगितला आणि हुंदके देत म्हणाली, वहिनी, आता लवकर तुमच्या भावाला सांगा की सोना संकटात आहे. सुभद्रेला तो प्रकार ऐकून वाईट वाटलं. ती म्हणाली, सोना, त्या वाऱ्यासारख्या माणसाला मी कुठं शोधू? येईल तो, थोडा धीर धर. आणि चौथ्याच दिवशी उमा चौगुला आला. त्याला तो बिथरूनच आला. दिवेलागण झालेली होती. सोना कंदील पेटवीत होती. तिच्याकडं तो वाघासारखा पाहत होता. सोनानं कंदील पेटून वर टांगून ठेवला आणि ती घरात गेली. तात्याबा पाटलानं उमाला बसायला टाकलं. हं, या बसा, कसं येणं केलं म्हणून विचारलं, पण उमा ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नव्हता. तो धगधगीत सुरात म्हणाला, माझं काय येणं झालं ते सांगायला आलो आहे मी. सोनाला बाहेर बोलवा आणि तुम्ही ऐका, काय झालं ते तर कळू द्या, तात्याबा म्हणाला आणि सोना सोफ्यात आली. तिला पाहून उमाचा आवाज चढला. त्यात सोनानं पाण्याचा तांब्या आणला नाही याची भर पडली. तो गरजला, आधी मला हे सांगा की हे घर माझ्या सासूरवाडी आहे की सत्याबा वाघाची गुहा? आधी मला याचा जाब पाहिजे. अस्तिनीत निखारे घेऊन फिरणारी आमची अवलाद नाही. सोना, पुढे ये. वातावरण क्षणात तापलं. सोना तीक्ष्ण स्वरात म्हणाली, हे मी ऐकते आहे, काय म्हणणं आहे? ठीक, उमा म्हणाला, मी विचारीन त्याची मला उत्तरं दे. मी आजच निकाल लावून टाकणार आहे. कसली उत्तरं देऊ? सोना म्हणाली. आणि तुम्ही कसला निकाल लावणार आहात? हे पहा सोना, फाजील आवाज चढवू नको, उमा चौगुला डोळे वटारून म्हणाला. माणसानं मुजोर नसावं, खरं आहे, सोना म्हणाली. माणसानं मुजोर नसावं आणि शिरजोरही नसावं. हं, तुम्ही काय विचारणार आहात ते विचारा. सत्तूची नि तुझी भेट होते हे खरं आहे का? होय, खरं आहे ते. या भेटी कुठं होतात? सुभद्रा वहिनीच्या घरी, सोना निर्भयपणे उत्तर देऊ लागली. उमाचा पारा चढू लागला. तू त्याच्याशी काय हितगुज करतेस? उमानं विचारलं. या प्रश्नानं सोनाच्या कपाळाची शीर उभी राहिली. ती संतापून म्हणाली, प्रश्न विचारून बोचकारे काढू नका. मी त्याच्याशी बोलते तेही की कधी आलात, बरं आहे का एवढंच. आणखी काय बोलणे होतात तुमची? उमानं चटकन विचारलं. आणखी काहीच नाही. जी बोलणे होतच नाही त्याबद्दल मी कशी आणि काय सांगणार? सोना उत्तरली. या घरात मी येतो, इथं माझी मित्रमंडळी जमते, मग आमची सत्तूबद्दल खलबत होतात, ती सर्व खलबत तू सत्तूला सांगत आहेस की नाही?
उमा चौगुल्यानं सांगत आहेस की नाही या शब्दावर भलताच जोर दिला. असं कोण म्हणतं? सोनानं उलट विचारलं. कोण म्हणतं? कुणाचं नाव सांगू? उमा चौगुला खेकसला. म्हणाला, ती नाव तुला सांगू म्हणजे ती तू सत्तूला सांगशील आणि मग तो त्या गरिबाचा खून पाडील. हे न कळण्याइतका मी मूर्ख नाही. मी विचारीन तेवढ्याच प्रश्नाचे उत्तर येते. या शब्दांनी सोना धडधडून पेटली. तिच्या अंगाची लाही लाही झाली. ती म्हणाली, तुम्ही हे माझ्यावर किटाळ रचता आहात. मला भलते सलते प्रश्न विचारू नका आणि स्वतः मर्यादा सोडून मला मर्यादा सोडायला भाग पाडू नका. पण जे खरं आहे तेच मी विचारित आहे. उमानं नाक फेंदारलं आणि सोना म्हणाली, तुम्ही साफ खोटं बोलत आहात. हे असले फौजदारासारखे प्रश्न मला विचारणारे तुम्ही कोण आणि असे प्रश्न विचारायचं कारण काय? मी कोण? ऐक, उमा पिसाट होऊन म्हणाला, मी या घरचा जावई आणि कारण काय म्हणशील तर तेही ऐक. हे घर रसातळाला जाऊ नये म्हणून. दुसरी गोष्ट अशी की जे लोक सरकारविरुद्ध बंड पुकारून बसले आहेत त्यांना मदत करणं, त्यांना बातम्या पुरवणं हा एक भयंकर गुन्हा आहे आणि तो गुन्हा तू करीत आहेस. आणि हेही लक्षात ठेव की या गुन्ह्याला फाशीची शिक्षा असते. तुम्ही शुद्धीवर आहात का? तुम्ही मला गुन्हेगार ठरवित आहात, सोना चिडून म्हणाली. उमा म्हणाला, मी शुद्धीवर असून कुणालाही मी गुन्हेगार ठरवित नाही. माझा एवढा हेतू आहे की तुझे वाटळे होऊ नये, तू सावध व्हावंस. म्हणजे मला काहीच कळत नाही की काय? सोना म्हणाली, तुम्ही मला कुक्कुलं बाळ समजता की काय? अलबत, उमा म्हणाला, जर तुला सगळं कळतं तर हे असं झालंच नसतं. असं म्हणजे कसं? जे आज होत आहे तसं, उमा म्हणाला. हुरळली मेंढी लागल्या लांडग्याच्या पाठी असं सोनाचा संताप अनावर झाला. ती लाल लाल झाली. अजूनपर्यंत गुमान ऐकत बसलेल्या आपल्या बापाकडे तिने जळजळीत नजर टाकली. मग तशीच ती नजर वळवून उमावर रोखून ती म्हणाली, तुमच्या बुद्धीला भेरूड झाला आहे, कारण मी मेंढी नसून माणूस आहे आणि सत्तूही लांडगा नाही. तो कोण आहे हे तुम्हाला दादा पाटलाच्या मळीला चांगलं कळून आलं आहे. माणसाला मेंढरू म्हणायचं, वाघाला लांडगा ठरवायचं आणि त्यात आपलं दुबळेपण दडवून फर्जी व्हायचं आणि वर नाक करून बोलायचं हे फक्त हलकट माणसालाच जमतं. सोना तोंडावर, काळजाला मीठ चोळू नकोस. उमा चौगुला भडकला. आणि तुम्हीही लोकांच्या काळजाला हात घालायला जाऊ नका. सोना कडाडली. तातोबानं तोंड उघडलं. जसं काही घडलं नाही अशा आविर्भावानं तो म्हणाला, उमाजीराव द्या सोडून आणि सोना तू घरात जा. मी काही मुद्दाम आले नव्हते. असं म्हणून सोना वळून घरात निघाली.
तिच्या पाठीवर नजर रोखून उमा चौगुला खणखणीत आवाजात म्हणाला, तुला अजून पुष्कळ दिवस जगता येईल, पण सरळ जग. मरणाच्या मागं लागून कुणाला जगता येत नाही. आणि मला ठार मारायचा हेतू उराशी बाळगून कुणीही आपल्या मरणाला सांगावा देऊ नये. सोना जळजळीत स्वरात उतरली आणि घरात गेली. त्या जबाबानं उमाचा आत्मा चरफडला. तो काहीच बोलला नाही. पण त्याच वेळी त्याच्या मस्तकात एक भयंकर विचार नाचून उठला.